Laxman Hake आज निर्णय घेणार आहेत की या आंदोलनात राहायचं का हे आंदोलन सोडून द्यायचं. बरं, ही वेळ त्यांच्यावर का आली याचा कधी त्यांनी सुद्धा विचार करणं गरजेचं होतं. आता लोकायला सगळं कळतंय, कारण जनता खूप हुशार झालेली आहे. ए आयचं युग चालू आहे, ए आयच्या बरोबरीनं लोक स्वतःचा विचार करत आहेत. आतापर्यंत हाके सरांनी काय केलंय, त्यांना बीडच्या मेळाव्यात जो काही आता ओबीसींचा मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये का डावललंय? आणि जे काही ग्रामीण भागातील सर्व ओबीसी बांधव असतील, मराठा बांधव असतील, हे सर्व हुशार आहेत, शिकलेले आहेत, लोकांना सगळं कळतंय, कोण कशासाठी काय करतंय या सर्व गोष्टी लक्षात येतात. आणि आतापर्यंत या हाके साहेबांनी फक्त एकच काम केलंय की मराठा ओबीसी मध्ये कसा वाद लागेल. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण मिळावं म्हणून गेल्या दोन वर्षापासून आंदोलन चालू केलेलं आहे. आता या आंदोलनामध्ये मनोज जरांगे पाटील हे कोणत्याही जातीबद्दल बोलत नाहीत, कोणाबद्दल अपशब्द काढत नाहीत. त्यांचा जो काही मागणी आहे ती फक्त शासनाशी आहे. ते शासनासोबत भांडतात, शासनाला बोलतात, इतर कोणालाही बोलत नाहीत. आता हाके साहेबांनी काय केलंय, आता लोक मराठा समाज फक्त टार्गेट, प्रस्थापितांच्या विरोधात, त्यानंतर काही ओबीसींच्या नेत्यांच्या सुद्धा विरोधात ते बोललेत. आता त्याबद्दल आपण बोलणार नाहीत, ते कोणाबद्दल बोललेत, काय बोललेत. मग हाके साहेब हे सगळं कोणासाठी करत होते? खरंच समाजासाठी करत होते का? जर खरंच समाजासाठी करत होते तर मग आज त्यांच्या सोबत समाज का नाही? ओबीसी समाज त्यांच्यापासून दूर का गेलाय? कारण एक लक्षात घ्या मित्रांनो, कोणाचं भलं होत असताना त्याचं नासवण्याचं काम जर कोणी करत असेल तर समाज त्यांच्या मागे कधीच उभा राहणार नाही, ते कोणीही असो. कारण समाजाची एक चालरी चालीरीती असते, समाजाच्याही बऱ्याच गोष्टी लक्षात येतात. आणि सरकार जी व्यवस्था आहे, आज मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण मिळालेलं आहे, प्रमाणपत्र देत आहे, ते काय उगच देत नाही, नियमात कायद्यात बसत असतील तरच मिळणार आहेत. आणि आजही जे मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी अर्ज करत आहेत, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच मिळत आहे. उगच काय सरसगट कोणीही गेला, अर्ज केला आणि प्रमाणपत्र मिळालं असं होत नाही. आता जरी हैदराबाद गॅझेट लागू केलं असलं, दोन सप्टेंबरचा शासन निर्णय काढला असला तरी या शासन निर्णयानुसार जर नोंद असेल तरच मिळते. म्हणजे कायद्याच्या बाहेर जाऊन सरकार सुद्धा काम करू शकत नाही. आता हे सर्व समाजाच्या सर्व लोकांच्या लक्षात येते. मात्र या हाके साहेबांनी आतापर्यंत जे काही केलंय, मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये वडीगोद्रीला आंदोलन केलं.
आता ते आंदोलन सगळ्याला सर्वश्रुत माहीत आहे आणि बोलते वेळेस ते फक्त मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करतात. आता एक लक्षात घ्या मुद्दा, जर यांना मराठा समाजाला आरक्षण मिळवूच द्यायचं नसेल तर यांची मागणी ही सरकारकडे असली पाहिजे. मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात बोलून किंवा प्रस्थापितांच्या विरोधात बोलून, मग प्रस्थापित समजा जे मराठा समाजाचे सरकारमधील नेते असतील, आता मी कोणत्या नेत्याचं नाव घेणार नाही, ते बऱ्याच नेत्यांच्या विरोधात बोललेले आहेत. मग असं कोणाच्या विरोधात बोलून आपल्या मागण्या मान्य होणार आहेत का? आपल्याला जर आपल्या कोणत्याही संविधानिक मागण्या मान्य करून घ्यायच्या असेल तर आपल्याला सरकारसोबत बोलावं लागेल, सरकारसोबत भांडावं लागेल, सरकारला निवेदन द्यावं लागेल, सरकारला विनंती करावं लागेल. मात्र त्यांनी आतापर्यंत मराठा समाजाला टार्गेट केलं, काही ओबीसींच्या नेत्याला टार्गेट केलं आणि त्यांच्या विरोधात ते गरळ ओकत गेले. आता ते हुशार आहेत, प्राध्यापक राहिलेत, मागासवर्ग आयोगावर राहिलेत, मग एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात येत नसतील का? मग यामधून त्यांचा नेमका स्वार्थ काय होता, त्यांना काय साधायचं होतं, आता हे त्यांचं त्यांनाच माहीत. पण आज त्यांच्यासोबत समाज दिसत नाही. ते स्वतः तोंडानं बोलतात, माझ्या सभेला पन्नास लोक असली पाचशे लोक असले तरी मी बोलणार, माझं जे मत आहे ते मांडणार. मात्र आता त्यांच्या समाजाचे दीपक बोराडे यांनी जालना इथं आंदोलन केलं. बरं, दीपक बोराडे काही खूप जुने नेते आहेत, खूप त्यांनी सभा गाजवलेले आहेत असंही काही नव्हतं, मात्र ते स्वतःच्या समाजासाठी लढण्यासाठी त्यांनी उपोषण केलं. आज त्यांच्या उपोषणाचा अकरावा दिवस आहे. त्यांची एक भव्य अशी मोठी इशारा सभा झाली. त्या इशारा सभेला किती गर्दी होती हे सगळ्यांनी बघितले. त्याच दीपक बोराडेंना मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा फोन केला, हे त्यांनी स्वतः माध्यमांना सांगितलं की मनोज जरांगे पाटील म्हणाले की तब्येतीची काळजी घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. म्हणजे एक लक्षात घ्या, जर तुम्ही स्वतःसाठी काही मागत असाल तर सगळे समाज तुमच्या सोबत असतात आणि जर तुम्ही दुसऱ्या समाजाला विरोध करत असाल तर समाजाला माहिती आहे की आपण आपल्यामध्ये विरोध करून काहीच फायदा नाही. जे Laxman Hake सोबत काही लोक होते ते आज लक्ष्मण हाकेंच्या सोबत दिसत नाहीत, ते दीपक बोराडेंच्या सोबत दिसत आहेत. कोण आहेत काय आहेत हे सगळ्याला माहित आहे. त्यामुळे मित्रांनो एक लक्षात घ्या, आपण जर स्वतःसाठी काही मागणी करत असू, आपल्या स्वतःच्या समाजासाठी करत असू तर नक्कीच आपला समाज नाही तर इतरही समाज आपल्या सोबत राहत असतात. मात्र आपण कोणाला विरोध करत असू तर आपल्या सोबत कोणीच राहत नसतं. हे आज Laxman Hakeना बघून सगळ्यांच्या लक्षात येते.
आज दीपक बोराडे यांच्यासोबत सर्व समाज आहेत. बंजारा समाजानं मोर्चा काढला, त्यांच्यासोबतही मराठा समाज उभा राहिला. आज बंजारा समाज सुद्धा बोलत आहे की मराठा समाजानं आम्हाला साथ दिली. आज धनगर समाज सुद्धा म्हणत आहे की मराठा समाजानं आम्हाला साथ दिली. म्हणजे स्वतःला ज्यावेळेस आपण मागतो त्यावेळेस सगळे उभे राहतात, हेच आज लक्षात आले. आणि आज नगर जिल्ह्यामध्ये Laxman Hake आता एक सभा घेणार आहेत आणि त्यानंतर ते ठरवणार आहेत की आपल्याला काय करायचंय, या आंदोलनात राहायचंय का लिखाण करायचंय, काय करायचंय. आता त्यांचा निर्णय आल्यावरच आपल्याला नेमकं काय भूमिका घेतात हे कळेल. मात्र यावरून एक लक्षात येते की कोणाला विरोध करून काहीच भेटत नाही, कारण समाजाला माहित आहे की आज आपण भांडलो तरी उद्या आपल्याला एकमेकांच्या सोबत राहायचंय, एकमेकाच्या ताटात खायचंय, एकमेकाच्या कामाला यायचंय, एकमेकाला मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठंही ग्रामीण भागामध्ये समाजामध्ये कुठंही दुफळी नाही, काहीच नाही. फक्त जे Laxman Hakeनं केलंय त्यामुळे त्यांच्यावर अशी आज वेळ आली. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.